नमस्कार, शुभ सकाळ. सगळ्या माझ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी बघा, अंगणामध्ये फुलझाडं किती सुंदर दिसत आहे, कारण सगळे फुला फळांनी डबडबलेले दिसत आहे. तर बघा, हे झाड असं आहे, तर सगळे लाल लाल फुलं लागलेले आहे. ते सगळ्याच अंगणात सगळे फुलं उमललेले आहेत. आणि आता हा आषाढ श्रावण महिना म्हटला का अगदी श्रावणातल्या आखाडातल्या ह्या पहाळ्या आणि बघा मनमोहक वातावरण, सगळी का आभाळ भरून आलेलं आहे. रोज एक ना दोन एक ना दोन पहाळे येते आणि सगळी म्हणजे आपलं निसर्ग सौंदर्य सगळा सृष्टीने भरलेलं आहे. सगळीकडे हिरवळ पसरलेली दिसत आहेत आणि सगळी फुलझाडं उमललेली आहे मैत्रिणी. सगळे अंगणामध्ये भारी भारी वातावरण आहे. तर बघा, वेगवेगळ्या कलरची फुलं आहेत. आणि रात्रीच मैत्रिणी आमच्या अंगणामध्ये एक ब्रह्मकमळ उमललेलं, तर त्याची देखील छोटीशी एक मी व्हिडिओ क्लिप काढलेली आहे, ती देखील मी या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. कारण अशा दिवसामध्ये हे ब्रह्मकमळ उमलतं मैत्रिणींनो, तर सगळी फुलं आपल्याला बाजारामध्ये विकत घेता येतात, परंतु हे ब्रह्मकमळ ना विकत घेता येत ना विकत कोणाला देता येत, कारण ते उमलतं ते म्हणजे रात्रीच्या वेळेसला, आणि रात्रीच्या वेळेसला उमलल्यावर अगदी सकाळचं ते विजून जातं. तर असं मी एक छोटासा व्हिडिओ काढलेला आहे मैत्रिणींनो, तर तो मी दाखवणार आहे तुम्हाला. तर हे ब्रह्मकमळ हे आपल्या शिवशंकराला खूप म्हणजे प्रिय आहे आणि आपण शिवशंकराच्या चरणी अर्पण करतो. पण झालं असं मैत्रिणींनो का दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर हे फुल विजलेलं दिसलं आपल्याला. मग आज नेमकी सोमवार होता, पण काय आपण असं मालवलेलं फुल आपल्या बाप्पाला वाहू शकत नाही आहे. तर हे बघा इकडं पारिजातक, तर याला प्राजक्ताचंही झाड म्हणतात मैत्रिणींनो. तर अंगणामध्ये सगळा सडा शिंपला होता. बघा आत्ताच मी सगळे फुलं झाडून बाहेर टाकलेले आहे. आता हलवलं ना झाड अशी पडतील ना सगळी फुलं. हे बघा सगळा परत फुलांचा पखाडा पडलेला दिसतोय मैत्रिणींनो. खूप छान छान फुलं आपल्या अंगणामध्ये आलेले आहे. हे बघा किती मस्त अंगणामध्ये लगेच परत सडा शिंपलेला आहे. शुभरात्री मंडळींनो. तर आमच्या अंगणामध्ये छान असं ब्रह्मकमळ उमललेलं आहे आणि हे ब्रह्मकमळ नेहमी रात्रीच्याच वेळेसला उमलतं. आणि बघा इकडं किती सारी मंडळी सगळे जागे आहेत. लाईट लावा, सगळे जागे आहेत ते, कारण पूजा अर्चा झाली. आणि ब्रह्मकमळचं काय महत्व आहे माहिती आहे का कोणाला? माहिती आहे का? <laughs> माहिती नाहीये, पण शुभ असतं. आणि अंगणामध्ये हे झाड आहे आमच्या. आणि बघा हा पहिल्यांदाच उमललेलं आहे फूल आणि छान अशी पूजा अर्चा झालेली आहे. तर सगळी मंडळी इकडं आलेली आहेत अंधारामध्ये. इकडं आपलं जास्वंदही चांगली फुलांनी बहरलेली आहे आणि जास्वंदीचं फूल हे आपल्या गणपती बाप्पाला प्रिय आहे. आणि आज चतुर्थी देखील आहे. गणेश चतुर्थी तर आपल्या बाप्पाला देखील हे फुल आवडतं आणि हे फुल आपण वाहू. आणि हे बघा, जे काही मी म्हटलं होतं ना ब्रह्मकमळ, तर हे झाड आहे ब्रह्मकमळचं मैत्रिणी. तर कालच एक आपलं ब्रह्मकमळ फुल उमललेलं आणि हे रात्रीच्याच वेळेसला उमलतं मी सांगितलं आहे. आणि अजून एक कळी आहे मैत्रिणी, मी दाखवते. तर बघू शकता, हे बघा ही कळी आहे ती. आता ही कळी अजून मोठी होईल, मोठी झाल्यानंतर उमलणार आहे मैत्रिणी. तर असं सुंदर फुलं आहेत. तर बघा इकडं ही कर्दळी, तर कर्दळी देखील उमललेली आहे. कर्दळीलाही सुंदर असे दोन फुलं आलेले आहे. तर लालच फुलांचा भरणा आपल्या अंगणामध्ये जास्त आहे. इकडं पिवळा गुलाब, गुलाबालाही किती सुंदर सुंदर फुलं आलेली आहेत मैत्रिणी. गुलाबही बघा किती बहरलेला आहे. इकडं हा आपला दुसरा गुलाब केशरी कलरचा. तर असं सुंदर असं वातावरण आहे मस्तपैकी. तर झाडं झुडपं देखील बघा मैत्रिणी, हिरवीगार झालेले आहे. आपला आंबा, इकडं पेरूचं झाड आणि सगळे आपल्या अंगणामध्ये झाडं आहेत. त्यानंतर अंगणात मैत्रिणी उंचच उंच वाढलेली आपली भेंडी बघा, पर आकाशाला भिडाय गेली असं वाटतंय. तर आता हे भेंड्या तोडून घ्यायच्या आहे मला. झाल्या माझ्या भेंड्या तोडून, तर एवढ्या बादलीमध्ये मैत्रिणी काढलेल्या आहे. तर चला आता वतून घेऊ. बघा एवढ्या साऱ्या भेंड्या निघालेल्या आहे आपल्या. आता निवडून जरा ज्या काही निवार निवार झाल्या त्या आपल्या गायांना टाकायच्या अशा मोठ्या मोठ्या. आणि जे काही कवळी भेंडी आहे मैत्रिणी ते असे आपल्याला आता वापरायला घ्यायची. तर चला आता बाकी घरातलं काम आवरायचं आहे. आज उपवास आहे म्हणून छानपैकी बघा इथे बटाटे वगैरे उकडून घेतले सोलून आणि खिचडी बनवायची. साबुदाणे भिजवलेत आपले, शेंगदाणे कूट करून घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यात. आज उपवास आहे मैत्रिणी म्हणून साबुदाणे देखील इथं भिजवलेले आहेत, बटाटे उकडून घेतलेत, मिरची कट करून घेतली आणि शेंगदाण्याचाही कूट केलेला आहे. तर चला आता इकडे मी गॅसवरती कढई पण तापाय ठेवलेली आहे. मस्तपैकी साजूक तुपातली आज खिचडीचा बेत आहे मैत्रिणी. तर थोडंसं आपण तूप टाकून घेऊ. मस्तपैकी साजूक तुपातली आज खिचडी म्हटलं करावी. आता मिरची कट केलेली आहे, तर परतून घेऊ आणि अगदी झटपट होणारी खिचडी मैत्रिणी. तर उपवासासाठी आता अशी खिचडी पटकन मी बनवणार आहे साजूक तुपाची. तर आता आपल्या छान मिरच्याही परततात इथं. थोडीशी आधी परतून घेणार आहे मैत्रिणी मी खिचडी. थोडासा वरतून आपण शेंगदाण्याचा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे मैत्रिणी, थोडासा कूट मी टाकून घेते आणि चवीपुरतं मीठ. आणि बटाटे एकदम नंतर टाकणार आहे. आपली खिचडी परतत आली का मैत्रिणी मग बटाटे टाकायचे, कारण आधी जर बटाटे टाकले खिचडी आपली अशी परतून होण्याच्या आधी तर चिकट खिचडी होती. म्हणून मी आता एकदम नंतर आता ही खिचडी परतून झाली का वरतून बटाटे टाकणार आहे मैत्रिणी. तर चला आता 2-3 मिनिटं लागणार आहे आपली खिचडी परतवायला.
इकडे मैत्रिणी झाली आहे आपली खिचडी मस्तपैकी परतून. तर इकडे आता बटाटे मी असे फोडून घेतले, त्याच्यात थोडं मीठ टाकून घेते, कारण बटाटे नुसते आळणे लागतील मैत्रिणी, म्हणून बटाट्यांमध्ये पण थोडं मीठ टाकले. आता आपण खिचडीमध्ये बटाटे ॲड करून घेणार आहे. आता असं मस्तपैकी आपली खिचडी झालेली आहे, बटाटा खिचडी तयार. तर कशी वाटली मैत्रिणी खिचडी सांगा सगळ्यांनी.